जिल्हा परिषद प्राथमिक शाळा काळोणवस्ती, केंद्र वहाली, तालुका पाटोदा, जिल्हा बीड. आमच्या शाळेच्या वतीने 5वी जवाहर नवोदय, 5वी शिष्यवृत्ती व सैनिक school live plus recorded batch घेऊन आलो आहोत. पहा बॅचचे वैशिष्ट्य पहा, दररोज लाईव्ह लेक्चर होतील. परीक्षेच्या आधी तुम्हाला सराव संच उपलब्ध करून दिले जातील. रेकॉर्डेड स्वरूपातील व्हिडिओ फेसबुक आणि यूट्यूबवरती पाहता येतील. ते आम्ही पब्लिकली ठेवलेले आहेत, प्रायव्हेट केलेले नाहीत, जेणेकरून महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थी त्याचा लाभ घेतील. प्रत्येक घटकावर 2, 3, 4 जास्तीत जास्त सराव टेस्ट देण्याचा आम्ही प्रयत्न करू, जेणेकरून तुमचा त्या घटकाचा परिपूर्ण असा अभ्यास होईल. पहा विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही सोडवलेल्या सराव टेस्टचा निकाल तुम्ही स्वतः पाहणार आहात. त्याचबरोबर आपले पालक, शिक्षक, नातेवाईकही आपला परीक्षेचा निकाल पाहणार आहेत. त्यामुळे आपली विद्यार्थ्यांनी आपली परीक्षा काळजीपूर्वक सोडवा. पहा, PDF स्वरूपातील नोट्स तुम्हाला उपलब्ध करून दिल्या जातील, जेणेकरून त्याच्या प्रिंट काढून तुम्ही त्याचा अभ्यास करू शकता. पहा विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण अभ्यासक्रम शिकवण्याची हमी 5वी जवाहर नवोदय, 5वी शिष्यवृत्ती व सैनिक स्कूलचा संपूर्ण अभ्यासक्रम शिकवण्याची हमी आम्ही आमच्या शाळेच्या वतीने देत आहोत. या सर्व गोष्टीचा लाभ घेण्यासाठी व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करा. व्हॉट्सअप ग्रुपची लिंक यूट्यूबच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. व्हॉट्सअपच्या चॅनलला फॉलो करा. व्हॉट्सअप चॅनलची लिंकही यूट्यूबच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. यूट्यूब व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांमध्ये शेअर करा. पहा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला दाबा, जेणेकरून लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आम्ही वारंवार सांगतोय, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा तरच तुम्हाला लाईव्ह तासिकेचे नोटिफिकेशन मिळेल. आम्हाला असं जाणवतं बरेचसे जण फक्त यूट्यूबचे व्हिडिओ पाहतात, परंतु लाईव्ह तासिकेमध्ये सहभागी कसं व्हायचं त्यांना कळत नाही. त्यांच्यासाठी सांगतो, यूट्यूब व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि चॅट बॉक्समध्ये तुम्हाला तुमचं उत्तर टाईप करायचं आहे. तुमचं जे म्हणणं असेल, तुमचं सविस्तर म्हणणं तुम्हाला तिथं टाईप करायचं आहे, जेणेकरून लाईव्ह तासिकेमध्ये मी तुम्हाला त्याचे उत्तर देऊ शकेल. त्याचबरोबर टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. टेलिग्राम चॅनल जॉईन करायचा फायदा सांगतो, व्हॉट्सअपवरचे मेसेज कधीही डिलीट होऊ शकतात. टेलिग्राम हा चॅनल आहे, त्यावरील सर्व मेसेज तुम्हाला कधीही पाहता येतील. नंदन, तुझ्या गावाचं नाव, तालुका, जिल्ह्याचं नाव सांग. जर माझ्या गावापासून जवळ असेल तर मी नक्कीच येईन. चला विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये आम्ही सर्वे केला असता आम्हाला असं जाणवलं की लाईव्ह स्वरूपातील बॅच 25,000पर्यंत, रेकॉर्डेड बॅच 5,000पर्यंत विक्री करणारे क्लासेस, अकॅडमी महाराष्ट्रामध्ये भरपूर आहेत. परंतु आमच्या शाळेच्या वतीने आम्ही हा सर्व अभ्यासक्रम अगदी आपल्याला फ्री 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 उपलब्ध करून देत आहोत. पहा, या गोष्टीचा चौथी आणि पाचवीतील विद्यार्थ्यांसाठी खूप लाभ होणार आहे. त्यांनी या गोष्टीचा लाभ घ्यावा. त्याचबरोबर शहरी आणि ग्रामीण स्पर्धा परीक्षेच्या तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांनी याचा लाभ घ्यावा, ही आमच्या शाळेच्या वतीने नम्र विनंती.
चला तर आज आपण 5वी जवाहर नवोदय विद्यालयात प्रवेश परीक्षेसाठी असणारे 3 विषय मानसिक क्षमता चाचणी, गणित आणि भाषा यापैकी भाषा विषयाच्या लाईव्ह तासिकेचे आयोजन केलेलं आहे. पहा, भाषा विषयासाठी आपल्याला परीक्षेमध्ये 20 प्रश्न येणार आहेत. त्यासाठी आपण बाजारातून कोणत्याही प्रकाशनाचं पुस्तक खरेदी करतो आणि ते केलंच पाहिजे, त्यातून आपण अभ्यास करतो आणि ते योग्य आहे. परंतु आम्हाला असं जाणवलं की भाषा विषयाच्या पुस्तकामध्ये 50 ते 60 उतारे असतात आणि ते 50 ते 60 उतारे आपल्याला पैकीची पैकी गुण घेण्यासाठी पुरेसे नाहीत, तेवढा सराव आपल्याला पुरेसा नाही. त्यामुळे आम्ही जास्तीत जास्त सराव होण्यासाठी आम्ही तुम्हाला घेऊन आलो आहोत 200 प्लस PDF स्वरूपातील उतारे, 200 प्लस ऑनलाईन सराव टेस्ट, 100 प्लस लाईव्ह तासिका व 200 प्लस रेकॉर्डेड तासिका भाषा विषयासाठी तुमच्यासाठी. तरी महाराष्ट्रातील शहरी व ग्रामीण विद्यार्थ्यांनी, चौथी आणि पाचवीतील शिकणाऱ्या विद्यार्थ्यांनी, तमाम स्पर्धा परीक्षेच्या तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांनी या तासिकेचा लाभ घ्यावा ही आमच्या शाळेच्या वतीने नम्र विनंती. चला, मी सोमीनाथ सोनवणे जवाहर नवोदय उतारे उतारा क्रमांक 181 मध्ये आपलं सहर्ष असं स्वागत करतो. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जवाहर नवोदय विद्यालयात प्रवेश परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त भाषा विषयाच्या उतार्यावरील आधारित सराव चाचणी क्रमांक 181 मधील प्रश्नांचं आयोजन केलं आहे. आपणास आमच्याकडून मिळणाऱ्या 200 प्लस उतार्यांचा अभ्यास करून व 200 प्लस ऑनलाईन सराव टेस्ट करून भाषा विषयातील 20 प्रश्नांचे 25 गुण 100% मिळवा, अगदी खात्रीशीर. पहा, आपला भाषा विषयासाठी नवोदयमध्ये प्रश्न क्रमांक 61 ते 80 असे 20 प्रश्न असणार आहेत. त्यामध्ये आपल्याला 4 उतारे येणार आहेत. प्रत्येक उतार्यावरती 5 प्रश्न म्हणजे एकूण आपल्याला 20 प्रश्न असणार आहेत आणि एक प्रश्न 1.25 मार्काला म्हणजे एकूण 25 गुण असणार आहेत. चला विद्यार्थी मित्रांनो, उतारा क्रमांक 181 तुमच्यासाठी, उतारा क्रमांक 181 तुमच्या स्क्रीनवर. अगदी उतारा सोपा तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. तुम्हीही या उतार्याचे प्रश्न पैकीचे पैकी सोडवताल अशी अपेक्षा. उतारा वाचा, वाचून झाल्यानंतर तुमचं म्हणणं चॅट बॉक्समध्ये टाईप करा. तुम्हाला वाचण्यासाठी 1 मिनिटाचा अवधी.
कृष्णा खाडे अभिनंदन, नंदन अभिनंदन, तनुष्का खटके अभिनंदन, यशस्वी भवर अभिनंदन. चला वाचून झालंय तुमचं. नंदन खूप छान. नंदन एकाच वेळेस चॅटिंग करीत जा आणि तुझं नाव टाकीत जा, कारण तुझं नाव येत नाही. तुझ्या वडिलाचं किंवा आईच्या मोबाईलवरून तू तासिका करतो शक्यतो, आईच्या नाव येतं त्यावेळेस. अक्षता सानप अभिनंदन, क्षितिजा खाडे अभिनंदन. चला विद्यार्थी मित्रांनो, उतारा तुमचा वाचून झालाय. ज्यांचं ज्यांचं वाचून झालंय त्यांचं खूप खूप अभिनंदन. ज्यांचं वाचायचं राहिलंय त्यांनी मी उतारा वाचतो, तुम्ही काळजीपूर्वक ऐका, जेणेकरून या उतारावरील कोणताही प्रश्न आपला चुकणार नाही. उतारा क्रमांक 181, प्रदीप अभिनंदन. चला, 19व्या शतकात उत्तरार्धात महाराष्ट्रात स्त्रियांचं विशेष विद्वांच्या उद्धारासाठी समर्पित भावनेने कार्यरत राहिलेले महाराष्ट्रातील थोर महात्मा म्हणजे पंडित रमाबाई होय. त्यामुळे महाराष्ट्रात एक विद्वान व कर्तबगार समाजसुधारक म्हणून त्या ओळखल्या जातात. कलकत्त्याच्या रमाबाईच्या विद्वत्तेची बुद्धिमत्तेचा गौरव झाला. विद्वान, पंडित, समाजसुधारक इत्यादींनी सिनेट हॉलमध्ये सभेत त्यांना पंडित व सरस्वती या पदव्या बहाल करण्यात आल्या. या सभेत त्यांचा संस्कृत वाक्काव्य निर्मितीचीही श्रोत्यांना जाणीव झाली. पंडित म्हणून ओळखल्या जाणाऱ्या भारतातील ह्या एकमेव महिला होत्या, जिने विने या श्री धर्मनीती हे पुस्तक लिहिले.
11 मार्च 1889 रोजी त्यांनी मुंबई येथे बाल विधवांसाठी शारदा सदनाची स्थापना केली. निराधार स्त्रियांची सेवा हे त्यांचे समर्पित जीवनाचे ध्येय होते. 1919 मध्ये त्यांच्या कर्तव्याबद्दल त्यांना केशरी ई हिंद ही पदवी व सुवर्ण पदक मिळाले. पहा, पंडित रमाबाई यांच्या जीवनावरती हा उतारा. त्यांनी त्यांच्या जीवनात कोणतं कार्य केलं आणि त्यांना कोणती पदवी दिली गेली, समाजाने त्यांना कसं उंचवलं. पहा, प्रशांत सानप, महेश सानप, हुमेर, श्रावणी, सिद्धिजा खाडे, तुमचे वाचून झाले, तुमचे अभिनंदन. नंदन, नाशिकला आल्यानंतर मी तुझ्या घरी नक्की येईल. तुझा फोन नंबर मला मेसेज कर, माझ्या नंबरवरती तुझं नाव आणि नंबर. नंदन, आता चालू तासिकेमध्ये फक्त प्रश्नाचे उत्तर टाक, नंतर फोन करून बोलू आपण. उतारा क्रमांक 181 मधील पहिला प्रश्न तुमच्यासाठी. पहा, प्रश्न पहिला, विधवांच्या उद्धारासाठी समर्पित भावनेने कार्यरत राहिलेले महाराष्ट्रातील थोर माता कोण? पहा, विधवा म्हणजे ज्यांचा नवरा मरण पावलाय अशा स्त्रिया. विधवांच्या उद्धारासाठी समर्पित भावनेने कार्यरत राहिलेल्या महाराष्ट्रातील थोर माता कोण? पहा, पर्याय ए राणी लक्ष्मीबाई, पर्याय बी पंडित रमाबाई, पर्याय सी मेघा पाटकर आणि पर्याय डी सिंधुताई सकपाळ. पहा, वेदांत किशोरे अभिनंदन. चला प्रश्नाचं उत्तर टाका. प्रश्न पहिला, विधवांच्या उद्धारासाठी समर्पित भावनेने कार्यरत राहिलेल्या महाराष्ट्रातील थोर माता कोण? यशस्वी भवर बी उत्तर, प्रशांत सानप बी उत्तर, तनुष्का खटके बी उत्तर, क्षितिजा खाडे बी उत्तर, नंदन बी उत्तर. यशस्वी मध्ये फर्स्ट लाईन सेकंड लाईन मध्ये यशस्वी आणि प्रशांतनी ओळ क्रमांक सांगितली. खूप छान, तुमचं अभिनंदन. प्रदीप बी उत्तर, अक्षदा सानप बी उत्तर, वेदांत किशोरे बी उत्तर. वेदांत किशोरे प्रश्न क्रमांक टाकत चला, जेणेकरून कोणत्या प्रश्नाचं उत्तर देता कळेल. कुमेर बी उत्तर, श्रावणी बी उत्तर, कृष्णा खाडे बी उत्तर. पहा, अगदी तुमचं बरोबर येतंय. तनुष्का ओळ क्रमांक सांगते first and second line. Srushti Gandal B Uttar, Nandan first and second line सांगतोय. नंदन अभिनंदन तुझं. पहा, पहिल्या प्रश्नाच सुरुवात आपली बरोबर उत्तराने झाली. तुमचं खूप खूप अभिनंदन. मलाही तुम्ही चार्जिंग करून सोडलं की असेच तासिका घेत राहा, आमच्या ज्ञानात भर पाडत राहा, कारण मी शिकवलेलं तुमच्या गळी उतरत आहे, तुमच्या बुद्धीत घुसतंय, तुमचे मेंदूचे दरवाजे खुले आहेत.
मला तुमचे उत्तर बघून खूप आनंद झाला विद्यार्थी मित्रांनो, मन भरून आलं. असाच प्रतिसाद द्या जेणेकरून आपण नवोदयला नंबर लावू. चला, प्रश्न पहिला, विधवांच्या उद्धारासाठी समर्पित भावनेने कार्यरत राहिलेल्या महाराष्ट्रातील थोर माता कोण? योग्य उत्तर पंडित रमाबाई. पंडित रमाबाई यांनी विधवा महिलांसाठी आयुष्यभर कष्ट केलं त्यांच्यासाठी. आणि सिंधुताई सकपाळ यांनी अनाथ मुलांसाठी कष्ट केलेले आहे. पहा, आपल्या महाराष्ट्रातील थोर माता म्हणून त्यांनाही ओळखलं जातं. त्यांनी अनाथ मुलांसाठी, मुलींसाठी खूप मोठं काम केलंय. पहा, सिंधुताई सकपाळ ह्या आता या जगामध्ये नाहीत, पंडित रमाबाई पण नाहीत, राणी लक्ष्मीबाई पण नाही आणि मेघा पाटकर आहेत. पहा, चला प्रश्न दुसरा तुमच्यासाठी, पंडित रमाबाई समर्पित जीवनाचे ध्येय. पंडित रमाबाईच्या समर्पित जीवनाचे ध्येय कोणते होते? पहा, पर्याय ए निराधार स्त्रियांची सेवा, पर्याय बी गरीब महिलांची सेवा, पर्याय सी गोरगरिबांना आश्रय देणे आणि पर्याय डी समाज कार्य. पहा, पर्याय ए निराधार स्त्रियांची सेवा, पर्याय बी गरीब महिलांची सेवा, पर्याय सी गोरगरिबांना आश्रय देणे आणि पर्याय डी समाज कार्य. चला, योग्य उत्तर निराधार म्हणजे ज्यांना कोणाचाही आधार नाही अशा स्त्रिया, ज्यांना कोणाचाही आधार नाही अशा स्त्रिया, गरीब म्हणजे ज्यांना खाण्यापिण्याचे पण वांदे आहेत अशा स्त्रिया, आणि गोरगरिबांना आश्रय म्हणजे त्यात स्त्री आणि पुरुष दोन्ही आले. समाज कार्य म्हणजे आपल्याला समाजासाठी जे चांगले उपक्रम करता येतील किंवा चांगल्या सुखसुविधा पुरवता येतील असे उपक्रम करणाऱ्या पुरुष समाज. पहा, प्रश्न दुसरा, पंडित रमाबाईच्या समर्पित जीवनाचे ध्येय. योग्य उत्तर यशस्वी भवर उत्तर टाकते. पहा, ए यशस्वी भवर मध्ये डाऊन सेकंड लाईन मध्ये निराधार स्त्रियांची सेवा व त्यांचे समर्पित जीवनाचे ध्येय. अभिनंदन यशस्वी, खूप छान. क्षितिजा खाडे ए उत्तर, तनुष्का खटके ए उत्तर, प्रदीप सानप ए उत्तर, प्रशांत सानप ए उत्तर, सृष्टी गंडाळ ए उत्तर, नंदन ओळ क्रमांक सांगतोय तुझं, खूप खूप छान अभिनंदन तुझा. सृष्टी गंडाळ, तनुष्का खटके ओळ क्रमांक सांगताय, तुमची ओळ बरोबर आहे, खूप छान अभिनंदन. वेदांत कुशरे ए उत्तर, अक्षता सानप ए उत्तर, कृष्णा खाडे ए उत्तर. पहा विद्यार्थी मित्रांनो, अगदी दोन्ही प्रश्नाचे उत्तर तुमचे बरोबर आलेत. हुमेर अत्तार ए उत्तर. हुमेर अभिनंदन तुझं, खूप छान. आतापर्यंतच्या दोन्ही प्रश्नाचे तर उत्तर बरोबर आलेत, मला सगळ्यांचे बरोबर अपेक्षित आहे तुझ्याकडून. नंदन प्रश्न क्रमांक टाकत चल, फक्त ए टाकलंयस, दुसऱ्या प्रश्नाचं ए उत्तर, अभिनंदन.
चला प्रश्न दुसऱ्याचं सर्वांचंच उत्तर बरोबर, अगदी दोन प्रश्नाची उत्तरे बरोबर तुमची, खूप छान. निराधार म्हणजे ज्या विधवा आहेत किंवा ज्यांना कुणाचाही आधार नाही, ज्यांना कुणीही सांभाळत नाही, अशा स्त्रियांच्या सेवेमध्ये समर्पित जीवन कुणाचं होतं तर पंडित रमाबाई या महिलेचं. चला खूप छान. प्रशांत ओळ क्रमांक सांगतोय, अभिनंदन. विशेष अभिनंदन त्या मुलांचं ज्यांनी ओळ क्रमांक सांगितली, कारण त्यांनी खरं उत्तर शोधून टाकलेलं असतं. यातले काही जण बघून टाकतात, मला ते ओळखणं शक्य होत नाही. काही जण शोधून टाकतात, जे शोधून टाकतात त्यांचंच अभिनंदन, जे बघून टाकतात त्यांचं मी कधीही अभिनंदन करत नाही. कॉपी करणारा आयुष्यात कधीच यशस्वी होत नाही. श्रावणी सानप हे उत्तर, तुझंही अभिनंदन बेटा. पहा, श्रावणी आमची तिसरीतील मुलगी पाचवीची तासिका करते आणि बरोबर उत्तर टाकते. विद्यार्थी मित्रांनो, अभ्यासासाठी इयत्ताची मर्यादा कधीही स्वतःला घालून घेऊ नका. आपण दहावीचाही पुस्तक वाचू शकतो, पहिलीचंही वाचू शकतो, दहावीचं आठवीचंही वाचू शकतो. पुस्तकात छापलेले अक्षर सगळे सारखेच असतात, त्यातून मिळणार ज्ञान कमी जास्त असतं. चला कृष्णा खाडे ओळ क्रमांक सांगतोय, अभिनंदन. तुमच्यासाठी तिसरा प्रश्न, शारदा सदनाची स्थापना का केली? शारदा सदनाची स्थापना का केली? पर्याय ए निराधारांसाठी, पर्याय बी बालमजुरांसाठी, पर्याय सी बाल विवाहासाठी आणि पर्याय डी वृद्धांसाठी. पहा, इथं काहीतरी चुकलंय असं वाटतंय मला. ओळ क्रमांक सांगा. शारदा सदनाची स्थापना, शारदा सदनाची स्थापना पर्यायामध्ये थोडे शब्द टाईप करायला होता चुकून, त्याच्याबद्दल क्षमस्व. प्रश्न तिसरा, शारदा सदनाची स्थापना का केली? पर्याय ए निराधारांसाठी, पर्याय बी बालमजुरांसाठी, पर्याय सी बालविधवांसाठी, पर्याय डी वृद्धांसाठी. चला प्रशांत सानप सी उत्तर. प्रशांत म्हणतोय डाऊन थर्ड लाईन. अभिनंदन प्रशांत, यशस्वी, नंदन, कृष्णा, तनुष्का, तुमचं अभिनंदन.
चला सृष्टी गंडाळ अभिनंदन तुझं. कृष्णा खाडे सी उत्तर, वेदांत किशोरे सी उत्तर, यशस्वी भोवर सी उत्तर, सृष्टी गंडाळ सी उत्तर, प्रदीप सानप सी उत्तर, सावरी सानप सी उत्तर, क्षितिजा खाडे खालून तिसरी ओळ म्हणते अभिनंदन क्षितिजा. नंदन ए उत्तर बरोबर. पहा नंदन, तुझं नाव नसल्यामुळे तू नाव टाकून प्रश्न क्रमांकाने उत्तर टाकलं, खूप छान. प्रदीप तिसरी ओळ सांगतोय खालून, अभिनंदन तुझं, ओळ क्रमांक अगदी बरोबर. अक्षदा सानप सी उत्तर, महेश सानप आसावरी सानप सी उत्तर, क्षितिजा खाडे सी उत्तर. चला खूप खूप छान. महेश सानप आसावरी सानप पहिल्या प्रश्नाचं उत्तर बी टाकताय, पहिल्या प्रश्नाचं उत्तर बी बरोबर आहे, परंतु आपला तिसरा प्रश्न चाललाय. मध्ये मध्ये चुकीच्या प्रश्नाचे उत्तर टाकू नका. हुमेर अत्तार सी उत्तर, हुमेर अभिनंदन तुझं. आतापर्यंत जर तिन्ही प्रश्नाचे उत्तर मला सगळ्यांची बरोबर आलेत. आता राहिलेल्या दोन प्रश्नाचं तुम्ही काय करताय हेच आपल्याला पाहायचंय. प्रश्न तिसरा, शारदा सदनाची स्थापना का केली? तर बाल विधवांसाठी, म्हणजे 18 वर्षापेक्षा कमी वयाच्या मुलींचं लग्न झाल्यानंतर त्यांना कोणी सांभाळत नाही, सासरचे सांभाळत नाहीत, माहेरचे सांभाळत नाहीत, अशा बाल विधवांसाठी शारदा सदनाची स्थापना करण्यात आली. चला अगदी योग्य उत्तर, खूप छान, अभिनंदन सर्वांचं. तिसऱ्या प्रश्नाचंही सी उत्तर बरोबर, सी उत्तर देणाऱ्या सर्वांचं अभिनंदन. चला तुमच्यासाठी चौथा प्रश्न, वरील उतार्यात आलेला विदुरच्या विरुद्धलिंगी शब्द. वरील उतार्यात आलेला विदुरचा विरुद्धलिंगी शब्द. विदुर, पर्याय ए बाल विधवा, पर्याय बी विधवा, पर्याय सी निष्पाप आणि पर्याय डी मुली. चला योग्य उत्तर विदुरचा विरुद्धार्थी शब्द. पहा, ज्यावेळेस त्यांनी असं म्हणलेलं असतं समानार्थी विरुद्धार्थी शब्द या वाक्याचा अर्थ उतार्यात आलेला, त्यावेळेस उतार्यात आलेल्या शब्दापैकी उत्तर आपल्याला द्यावं लागतं. आपल्याला जरी त्याचे विरुद्धार्थी समानार्थी शब्द माहीत असले तरी उतार्यातीलच योग्य उत्तर आपल्याला गोल करावं लागतं. कधी कधी दोन समानार्थी शब्द, दोन विरुद्धार्थी शब्द आपल्याला ते बरोबर देतात, परंतु आपण जो माहीत आहे त्याला गोल करतो आणि आपले मार्क गमावतो. आणि ज्यावेळेस उतार्यातलं विचारलं नसल, नुसतं विदूरचा विरुद्धार्थी शब्द, त्यावेळेस मात्र आपल्या मनाने उत्तर द्यायचंय, उतार्यात शोधाशोध करायची नाही. कृष्णा खाडे बी उत्तर, प्रशांत सानप बी उत्तर, नंदन बी उत्तर, सृष्टी गांडा बी उत्तर, आसावरी सानप, महेश सानप बी उत्तर, अक्षदा सानप बी उत्तर, क्षितिजा खाडे बी उत्तर, तनुष्का खटके बी उत्तर, महेश सानप, आसावरी सानप बी उत्तर, यशस्वी भवर बी उत्तर. खूप छान, अभिनंदन. नंदननी ओळ क्रमांक सांगितलं बघा, पहिल्या ओळीमध्ये शब्द. खूप अभिनंदन, खूप खूप. पहा त्यांनी शब्द ओळ क्रमांकही शोधले, मी तुम्हाला सांगितलंय. पहा उतार्यात उत्तराला खून करायची. खून करायची म्हणजे त्या शब्दाखाली रेष मारायची. त्याचबरोबर प्रश्न क्रमांकाच्या उत्तराला बरोबरची टीक करायची आणि नंतर आपल्या उत्तरपत्रिकेतल्या त्याच प्रश्न क्रमांकाचा तोच पर्याय गोल रंगवायचा आहे. पहा, अशाच क्रमाने आपल्याला उत्तरे रंगवायची. अगदी 5 सेकंदाच्या आत आपण उत्तर रंगवू शकतो. यशस्वी भवर बी उत्तर, श्रावणी सानप बी उत्तर, प्रदीप सानप बी उत्तर, वेदांत किशोरे बी उत्तर. तुमचं खूप खूप अभिनंदन. खूप छान. आतापर्यंतच्या सर्व प्रश्नांची बरोबर उत्तरं तुमच्यासाठी. पहा, अवतारात आलेला विदुर या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे विधवा. चला, विदुर म्हणजे ज्याची पत्नी मरण पावली अशा व्यक्तीला आपण विदुर म्हणतो आणि जिचा पती म्हणजे नवरा मरण पावलाय अशा बाईला आपण विधवा बाई म्हणतो. पहा, विदुर विधवा समानार्थी सॉरी विरुद्धार्थी एकमेकाचे शब्द. उमेर अत्तार बी उत्तर. तनुष, चला तुम्ही ओळ क्रमांक सांगताय सगळेजण, तुमचंही खूप खूप अभिनंदन. अगदी बरोबर ओळ सांगताय. चला विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न चौथ्यापर्यंत कोणाचंही उत्तर चुकलं नाही. शेवटच्या प्रश्नाचे उत्तर देऊन 5 पैकी 5 प्रश्नाचे बरोबर उत्तर द्याल अशी तुमच्याकडून अपेक्षा, कारण तुम्ही मला खूपच प्रोत्साहित करताय. चला, वरील उतार्यातील समाज सुधारक, वरील उतार्यातील समाज सुधारक, अगदी सोपा प्रश्न, कोणाचाही चुकणार नाही. वरील उतार्यात कोणत्या समाज सुधारकाबद्दल माहिती आपल्याला ऐकायला वाचायला मिळाली आहे ते उत्तर आपल्याला द्यायचंय. प्रश्न पाचव्याचा पर्याय ए उत्तर महर्षी धोंडो केशव कर्वे, पर्याय बी महात्मा फुले, पर्याय सी गोपाळ गणेश आगरकर, पर्याय डी पंडित रमाबाई. चला योग्य उत्तर. वरील उतार्यातील समाज सुधारक कोण? पर्याय ए महर्षी धोंडो केशव कर्वे, पर्याय बी महात्मा फुले, पर्याय सी गोपाळ गणेश आगरकर आणि पर्याय डी पंडित रमाबाई. चला विद्यार्थी मित्रांनो, उत्तरे टाका. यशस्वी भवर डी उत्तर देते पंडित रमाबाई, नंदन डी उत्तर, प्रशांत डी उत्तर, आसावरी सानप, महेश सानप सी उत्तर, गोपाळ गणेश आगरकर. अभिनंदन तुमचं, खूप छान उतारा वाचलास. सृष्टी गांडाळ डी उत्तर, क्षितिजा खाडे डी उत्तर, Prashant screen okay sound okay ह्या टायमाला प्रशांत तासिका संपत आली तू स्क्रीन ओके म्हणतो. चला प्रदीप डी उत्तर, हुमेर डी उत्तर, आसावरी सानप महेश साहेबने उत्तर बदललं, सीचं डी केलं. चला श्रावणी प्रश्न क्रमांक टाकायची राहून गेली, पाचव्या प्रश्नाचं डी उत्तर. नंदन म्हणतोय तिसऱ्या लाईन मध्ये. खूप छान. यामध्ये आपल्याला ओळ क्रमांक जरी नाही सांगितले तरी उत्तर टाकणं गरजेचं, कारण हा आकलनावरचा प्रश्न. तनुष्का डी उत्तर, अक्षता सानप डी उत्तर, वेदांत किशोरे डी उत्तर, कृष्णा खाडे डी उत्तर. चला विद्यार्थी मित्रांनो, 5 पैकी 5 गुण घेतल्याने आपलं आपलं नावापुढे 5 पब्लिक 5 5 आडवी रेष 5 किंवा 5-5 टाईप करा. मला कळेल कोणी कोणी तासिका केली आणि कोणी कोणी 5 पैकी 5 गुण घेतले. चला, वरील उतार्यातील समाज सुधारक योग्य उत्तर आहे पर्याय D. Thank you so much. चला विद्यार्थी मित्रांनो, खूप जणांनी 5 पैकी 5 घेतलेत. या प्रकारे आपण अशा प्रकारे उतारा क्रमांक 181 येथे पूर्ण करतोय. खूप खूप अभिनंदन तुमचं. पहा, व्हॉट्सअपच्या ग्रुपला अद्याप तुम्ही जॉईन नसाल, फक्त व्हिडिओ पाहत असाल तर युट्यूबच्या डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आहे, व्हॉट्सअप चॅनलच्या लिंक आहेत, त्याला फॉलो करा. युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला दाबा, जेणेकरून लाईव्ह तासिकेमध्ये तुम्हाला सहभागी होता येईल. त्याचबरोबर युट्यूबच्या व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, जेणेकरून इतर मित्र, इतर शाळेतील नाते मित्रही आपल्या या तासिकेचा लाभ घेतील. चला, आपल्या शिक्षकांना शेअर करा. टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. टेलिग्राम चॅनल जॉईन करायचा फायदा पहा, आपण व्हॉट्सअपवरचे मेसेज ज्या दिवशी जॉईन झालो त्या दिवसापासूनचेच मिळतात. टेलिग्राम चॅनल आहे, टेलिग्राम चॅनलवरती अगदी पहिल्या दिवसापासूनचे सर्व प्रश्न, सॉरी सर्व सराव टेस्ट, सर्व निकाल तुमच्यासाठी आणि PDF स्वरूपातील डॉक्युमेंटचीही माहिती तुम्हाला मिळेल. कुठे मिळेल तर टेलिग्राम चॅनल, त्याची लिंकही यूट्यूबच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. Thank you so much. चला विद्यार्थी मित्रांनो, तुमचं खूप खूप अभिनंदन, तुमचे खूप खूप आभार. Thank you, thank you, thank you so much. चला भेटू पुढच्या उतार्यामध्ये.